नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. बरेच दिवस झालं सर्वच कुस्ती शौकीन एका कुस्तीची आतुरतेने वाट पाहत होते. मी प्रत्येक मैदानाला या कुस्तीचा उल्लेख केलेला आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये कुस्तीचा उल्लेख केलेला आहे. ती कुस्ती म्हणजे पैलवान आबा सुळ सातारा जिल्हा विरुद्ध पैलवान नितीन खुर्द सोलापूर जिल्हा. ही कुस्ती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा बारामती 2000 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं होतं. सगळ्यांचेच लाडके नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बारामती तालुका तालीम संघानं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं होतं. आणि या स्पर्धेमध्ये पैलवान आबा सुळ विरुद्ध नितीन खुर्द ही कुस्ती खूप गाजलेली, एक वादळी कुस्ती झालेली. संपूर्ण कुस्ती बघा तुम्ही आणि मग कमेंट्स बॉक्समध्ये सांगा कुस्ती कशी वाटली. कुस्ती आवडली तर नक्की सांगा कमेंट्स बॉक्समध्ये. त्याचबरोबर तुम्ही अनेक जुन्या कुस्त्या पाहिलेल्या आहेत, अजून पाहणार आहात. आज 15 डिसेंबर 2024 आपल्या सगळ्यांचा आवडता पैलवान महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अभिजित दादा कटके यांचा आज विवाह सोहळा आहे पुणे खराडीला चंदननगर. आपण सर्वांनी या विवाह सोहळ्याला उपस्थित राहावं असं पैलवान अभिजित दादा कटके यांनी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सगळ्यांनी उपस्थित राहा वधूवरास शुभाशीर्वाद देण्यासाठी. संध्याकाळी 6:45चं लग्न आहे, सगळ्यांनी या असंच अभिजित दादा कटके यांनी सांगितलेलं आहे, कटके परिवारानं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ही कुस्ती टाकण्यामागचं कारण हे पैलवान आणि उत्कृष्ट कबड्डीपटू वैभव सुपेकर साहेब यांची अनेक दिवस झाली इच्छा होती. खरं तर ही कुस्ती आज टाकणार नव्हतो मी, पण वैभव दादांनी अनेक वेळा फोन केलेले, कमेंट्स पहिली त्यांची असायची की पैलवान आबा सुळ आणि नितीन खुर्द. त्यामुळं वैभव दादा आणि आमचे मित्र समीर जांभरे साहेब यांनी सातत्यानं सांगितलेलं आहे की ही कुस्ती टाका, युट्यूबला खूप चालणार आहे. काही जणांचे कमेंट्स आलेले आहेत ही कुस्ती टाकल्यानंतर 1 लाख सबस्क्राईब पूर्ण होतील म्हणून. तर आता काय माहिती 1 लाख होतील का, 1 लाख सबस्क्राईब होतील का, अजून किती होतील. पण तुम्हाला निश्चित कुस्ती जर आवडली तर माझी हात जोडून विनंती आहे, या चॅनलला, आपली कुस्ती युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही जुनी कुस्ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढंच सांगतो. त्याचबरोबर आजच्या कुस्तीसाठी मला फार मोठं मोलाचं सहकार्य केलेलं आहे पैलवान संकेत भाऊ बावकर पाटील पुणे मावळ यांनी चांदखेडचे खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांचं आर्थिक मोलाचं फार मोठं सहकार्य असतंय मला कायमच. आणि पैलवान प्रवीणदादा जांभरे पाटील यांचंही मोलाचं सहकार्य असतंय. त्या दोघांचं मी आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांमुळे ही कुस्ती आज पाहायला मिळते सगळ्यांना, एवढंच सांगतो. आणि इथून पुढं तुम्हाला ही जुनी कुस्ती पाहायला मिळेल. इंदापूरच्या अधिवेशनमधली असतील किंवा आता खासबाग मैदानच्या कुस्ती असतील, त्या तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही सांगा की तुम्हाला कुस्ती कोणाची पाहायची आहे ते, एवढंच सांगतो. त्याचबरोबर माझी आणखीन एक विनंती आहे की सगळ्या पैलवानला की आता महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अवघ्या काही दिवसांवर आलेल्या आहेत, निवड चाचणी होतील, त्यानंतर महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती स्पर्धा. पण माझी प्रत्येक पैलवानला एक विनंती आहे की आपला मेडिकल क्लेम तुम्ही सगळ्यांनी काढून घ्या. माझी हात जोडून विनंती आहे, प्रत्येक पैलवांनी मेडिकल क्लेम काढून घ्या. फार गरज आहे, काळाची गरज आहे. हातापायला लागत असते, दुखापत होत असते, त्यामुळं मेडिक्लेमची फार गरज आहे सर्व पैलवानांना. आणि सगळ्यांनी काढून घ्या. वस्तादांनी पैलवानांना सांगावं मेडिकल क्लेम काढण्यासाठी, एवढंच सांगतो. या ठिकाणी थांबतो आणि कुस्ती संपूर्ण बघा आणि आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
1000 रुपये बक्षीस
त्याची कुस्ती
हेमंत सरगर यांच्याकडून 100 रुपयाचे बक्षीस गरुड पैलवानला आलेले आहे. गरुड पैलवान यांनी आपलं बक्षीस घेऊन
रुपये इनामाचं
बारामती कुस्तीगीर संघाचे
घेऊन जात आहे दिलीपराव काटे साहेब.
दिलीप सोनवणे यांच्याकडून
तसेच बारामती तालुका तालीम संघाचे उपाध्यक्ष रामभाऊ देवकाते यांनी जायचं आहे. दिलीप काटे
100 रुपयाचे बक्षीस
यांचे आगमन झालेला आहे.
पोलीस
लाल पट्टीचा पैलवान आबा सुळ सातारा विरुद्ध निळ्या पट्टीचा पैलवान नितीन खुर्द सोलापूर अशी एक तुफानी कुस्ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वजण पाहता. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा कुस्ती कशी वाटली.
निळी पट्टी चालू
महादेवराव आवतडे पुणे यांच्याकडून 1000 रुपये बक्षीस.
अतिशय सुंदर ढाक लावली होती पैलवान नितीन खुर्द पैलवांना, पण पैलवान आबा सुळ होता म्हणून वाचलेला. पैलवान नितीन खुर्द गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान आबा सुळ सातारा तालीम संघ सातारा अशी एक तुफानी लढत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2006 एक ऐतिहासिक कुस्ती, वादळी कुस्ती याला म्हणतात. हो.
त्याची कुस्ती. परत कुस्तीला प्रारंभ. शांतता राखा. भरपूर उंचीचा लाल पट्टी बांधलेला पैलवान आबा सुळ सातारा, तर उंचीला कमी असणारा गोटीबंद शरीराचा मजबूत देहस्तीचा पैलवान नितीन खुर्द सोलापूर शहर.
हे गोपी काय
हे पट्टी सरपंच म्हणून लाभलेले आहे मारुती आडकर शिवछत्रपती पुरस्कार.
संपलेल्या कुस्तीमध्ये समर बहादूर यादव मुंबईमध्ये, रखमाजी कोकमर लातूर लाल पट्टीमध्ये, सर्जेराव पाटील निळ्या पट्टीमध्ये.
डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या कुस्त्या. बोट देऊ नका, बोट मोडू नका.
रखमाजी कोकमर लाल कास्टूमध्ये, सर्जेराव पाटील निळ्या कास्टूमध्ये.
आबू महाजनी वस्ताद हुकुम यांच्याकडून गरुड पैलवानला 100 रुपये बक्षीस आले. गरुड पैलवान पैसे माझ्यापाशी घेऊन जावा आपलं बक्षीस.
आणि परत भाग लावण्याचा तो प्रयत्न, आता तो प्रयत्न धुडकावून दिलेला आहे आबा सुळ आणि गुणाची कमाई केली.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग रिपॅच विजय गावडे पिंपरी चिंचवड लाल कास्टूम, दीपक काळे यवतमाळ निळा कास्टूम, रामचंद्र दुबळे
आबा सुळ गाव खडकी, तालुका फलटण, जिल्हा सातारा, तर नितीन खुर्द गाव सोलापूर अशी कुस्ती चालू आहे. दोघांनी अनेक पुरस्कार प्राप्त केले आहेत, अनेक गदा मिळवलेल्या आहेत.
जानकीदास बैरागी लाल कास्टूम, किशोर गायकवाड सातारा निळा कास्टूम तयार राहा. चालू कुस्ती.
हप्ते आणि कब्जा घेतलेला आहे हप्त्यामध्ये आबा सुळ.
पुण्याचे
दोघांचेही वडील चांगल्या दर्जाचे पैलवान. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. हापूस आंब्यालाच हापूस आंबे येतात, सिद्धांत आहे. लिंबोळ्या येणार नाही. आणि पुढच्या कुस्तीसाठी म्हणजे ऑफिशियल राहतील रेफरी आनंदा गायकवाड, जज पिंटू तांबोळी, मॅच चेअरमन हरिहर भवाळकर, कंट्रोलर मारुती सातव, वेळाधिकारी भूपेंद्र सिंग.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग रिपॅचच्या कुस्ती आहेत. पैलवान तयार राहा. विजय गावडे पिंपरी चिंचवड लाल कास्टूम, दीपक काळे यवतमाळ निळा कास्टूम, रामचंद्र दुबळे उस्मानाबाद लाल कास्टूम, अमोल बराटे पुणे शहर निळा कास्टूम.
मॅट क्रमांक 1 वर चला पैलवान.
एक भयंकर केसरी किताबाचा मानकरी आहे आबा सुळ, तर सोलापूर केसरी किताबाचा मानकरी आहे नितीन खुर्द.
संपलेल्या कुस्तीमध्ये सर्जेराव पाटील विजयी.
दोघेही गदाधारक पैलवान आहेत.
जानकीदास बैरागी लाल कास्टूम मध्ये या. किशोर गायकवाड सातारा हजर करा. किशोर गायकवाड सातारा. जानकीदास बैरागी नाशिक पहिला पुकार.
पुण्याचे बापू हजारे खव्याचे व्यापारी
आणि परत हात लावण्याचा आले.
101 रुपयाचे बक्षीस आले.
अतिशय सुंदर कुस्ती, डोळ्याचा पारणे फेडणारी कुस्ती. आणि दोन्ही डाव धुडकावून लावले आबा सुळनं आणि कब्जा घेतलेला आहे, गुणाची कमाई. आणि येताना काय आणलं नाही, जाताना काय घ्यायचं नाही. बंदिस्त तिजोऱ्या प्रत्येकाच्या घरात आहे. कुणाच्या तिजोरीत किती आहे कोण बघायला गेले? उघड्या तिजोऱ्या तयार करा असल्या. कुणाचं बॅलन्स कुणाला बघायला मिळत नाही. हे खरं बॅलन्स घराचं.
चला पैलवान विजय गावडे पिंपरी चिंचवड लाल कास्टूम मध्ये या. दीपक काळे यवतमाळ निळ्या कास्टूम मध्ये मॅट क्रमांक 1 वर. रामचंद्र दुबळे उस्मानाबाद लाल कास्टूम, अमोल बराटे पुणे शहर निळा कास्टूम. चला पैलवान लवकर.
प्रताप गांधीकर यांच्याकडून 100 रुपयाचे इनाम विजय पैलवानासाठी अगोदरच आलेला आहे. बक्षीस म्हणतात हे. पैसा काय जगात सगळेजणच मिळवतात. पैसा आणि बक्षीस यात फरक आहे. देवापुढे पाणी असतंय, घरातही पाणी असतंय, पण देवापुढल्या पाण्याला तीर्थ म्हणतात. तसं बक्षीस हे बक्षीसच असत. आणि चला चला सर नितीन आत या अगोदर. एक जबरदस्त कुस्ती, बक्षिसाची खैरात व्हायला लागली आहे. पैसे मिळवायचे धंदे भरपूर असतात जगात, पण बक्षीस भूमिपत्या लावण्याचा प्रयत्न होता नितीन खुर्दचा, तो धुडकावून दिला आबा सुळना. अशी गतिमान कुस्ती चालू आहे. देवापुढे अन्न असतंय, घरात अन्न असतंय, देवापुढे अन्नाला प्रसाद म्हणतात. तसं बक्षीस हे बक्षीस असत. हात पाय चालायला लागले आहे. तो अरे माती घाल अशा कुस्त्या, असं मैदान, 50वा अधिवेशन, सुवर्ण महोत्सवी बारामती मुक्कामी. प्रेरणा घ्यायची आणि घरात एक तयार करायचं. काळाची गरज संपले. या कुस्तीमध्ये आबा सुळ सातारा हे विजयी झालेले.